कल्याणचे भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी गोळीबार केला आणि तेही भर पोलीस स्टेशनमध्ये. होय, मीच गोळ्या झाडल्या. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी केली. महाराष्ट्राचा बिहार होतो आहे. महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी एकशे शहात्तर आमदारांवर क्रिमिनल केसेस आहेत. हे फक्त पाचवी ते बारावी पास आहे. आपल्या बोटाला शाईऐवजी कुणी चुना लावू नये ही काळजी घेणे मात्र आपल्या हातात आहे. नमस्कार मित्रांनो, शुक्रवार दोन फेब्रुवारीच्या रात्री कल्याणचे भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक आणि कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला आणि तेही भर पोलीस स्टेशनमध्ये. यात सगळ्यात महत्त्वाची आणि चिंताजनक गोष्ट हीच आहे की ही जी घटना घडली ते ठाणे जिल्ह्यातील उल्हासनगरच्या हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये सिनियर पोलीस इन्स्पेक्टर यांच्या कॅबिनमध्ये घडली. साधारणपणे कुठल्याही शहरामध्ये पोलीस स्टेशन हे सर्वात सुरक्षित स्थळ मानले जाते आणि कुणालाही धोका असल्यास सर्वात प्रथम ते गाठतात तो पोलीस स्टेशन. परंतु आज पोलीस स्टेशनमध्येच अशा प्रकारच्या घटना घडत असल्यास लोकांच्या मनात कायदा आणि सुव्यवस्थेबद्दल प्रश्न निर्माण होणे हे साहजिकच आहे. आणि त्यात ठाणे जिल्हा हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा जिल्हा आहे. आता विषयावर परत येऊया. फायरिंग झाल्यानंतर गणपत गायकवाड यांनी होय, मीच गोळ्या झाडल्या आणि मला या गोष्टीचा कुठलाही पश्चाताप नाही अशा प्रतिक्रिया मीडियाला दिल्या आणि त्यानंतर त्यांना पोलिसांकडून अटक करण्यात आली आणि त्यानंतर ही बातमी महाराष्ट्रासह संपूर्ण देशभर पसरते. विरोधकांनी या प्रकरणावरून सरकारला धारेवर घेत राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी केली आणि त्यासोबतच महाराष्ट्राचा बिहार होतो आहे काय अशा प्रकारचा सवालही सरकारला केला. सांगितलं जात आहे की भाजपा आमदार गणपत गायकवाड आणि शिवसेना शिंदे गटाचे कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यामध्ये कल्याणच्या एका गावातील जमिनीवरून वाद होता आणि या वादावरूनच ते दोघेही पोलीस स्टेशनला गेलेले होते. त्यावेळी चर्चा करत असताना आमदार गणपत गायकवाड यांनी त्यांचा विदेशी कट्टा बाहेर काढला आणि महेश गायकवाड यांच्यावर पाच सहा वेळा फायर केल्या. आणि या विषयावर प्रतिक्रिया देत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की कोण कुठल्या पक्षाचा आहे याचा विचार न करता कायदेशीरच कारवाई केली जाईल आणि त्या संदर्भात हाय लेव्हल इन्व्हेस्टिगेशनचे आदेश सुद्धा देण्यात आलेले आहेत. परंतु आता खरंच ही कितपत निष्पक्ष कारवाई होईल हे मात्र आपल्याला पुढे बघावंच लागेल. आणि यासोबतच आणखीन किती आमदारांच्या जमिनीवरून वाद आहेत याची सुद्धा चौकशी केली पाहिजे, जेणेकरून भविष्यामध्ये अशा प्रकारच्या घटना टाळता येतील. पण मित्रांनो, कोण आहेत हे गणपत गायकवाड? तर कल्याण पूर्वचे सलग तीन वेळेचे आमदार. पहिल्यांदा त्यांनी दोन हजार नऊ मध्ये अपक्ष म्हणून निवडणूक लढवली आणि जिंकले आणि त्यानंतर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये ते भाजपाच्या तिकिटावर निवडणूक लढले आणि जिंकले सुद्धा. त्यांच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या ॲफिडेव्हिटनुसार त्यांच्यावर एकूण अठरा क्रिमिनल केसेस असल्याचे कळते. मग एखादा राष्ट्रीय पक्ष हा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तींना तिकीट देतो कसा आणि तिकीट दिल्यानंतर तो निवडून येतो कसा, हा मात्र खूप मोठा यक्ष प्रश्न आहे. एवढंच नाही तर एडीआर म्हणजे असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स ही एक संस्था आहे जी राजकीय विश्लेषण करत असते. यांच्या एका रिपोर्टनुसार महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी एकशे शहात्तर आमदारांवर क्रिमिनल केसेस आहेत.
आणि ही संख्या साठ टक्क्यांपेक्षा जास्त आहे. ही संख्या दोन हजार चौदाच्या तुलनेत पुन्हा पाच टक्क्यांनी वाढलेली आहे. आणि जर शिक्षणाच्या बाबतीत बघितलं तर दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी एकशे सतरा आमदार हे फक्त पाचवी ते बारावी पास आहेत आणि हे लोक विधानसभेत बसून लोकांसाठी कायदे बनवत असतात. मग महाराष्ट्राचा बिहार होतोय का, हा काही मोठा प्रश्न नाहीच, कारण एन सी आर बीने प्रकाशित केलेल्या crime in India twenty twenty two या रिपोर्टनुसार महाराष्ट्र दंगलींमध्ये टॉपवर आहे, तर मर्डर केसेसमध्ये युपी आणि बिहारनंतर तिसऱ्या क्रमांकावर आहे आणि महिलांवरील अत्याचार आणि बलात्कारामध्ये राजस्थान, मध्य प्रदेश आणि युपी नंतर चौथ्या क्रमांकावर येतो. म्हणजे महिलांवरील अत्याचाराच्या बाबतीत ऑलरेडी आपण बिहारला मागे टाकलेलंच आहे. शेवटी जनता म्हणून आपल्या हातात काय आहे तर एक वोट आहे, ज्याची किंमत फक्त एका दिवसासाठी असते आणि नेमकं त्या दिवशी सुद्धा आपल्या बोटाला शाईऐवजी कोणी चुना लावू नये ही काळजी घेणे मात्र आपल्या हातात आहे. धन्यवाद.